हज़रत बुरहानवशाह वली यांचा संदल मोठ्या उत्साहात साजरा. वाशिम जिल्ह्यातील शेलूबाजार येथे दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी हजरत बुरहान शाह वलीचा संदल मोठ्या उत्साहाने निघाला. शेलूबाजार येथे पुरातन काळापासून शेकडो वर्षापासून बुरहान शाह वलीची दर्गा आहे. तेथे हिंदू मुस्लिम समाजाची लोक मोठ्या भक्तीने दर्शन करतात. ही दरगाह अहिल्याबाईनगर धनगरपुराजवळ आहे. शाही संदल हे चार ठिकाणमधून निघते. नंबर 1 रफिक खान यांचे घरून, शादीखाना ज्ञानदेव गुप्ता दुकान जवळून KGN group. Number 2 Shah boys group Gupta Chowk Gaffar भाई यांचे चक्की जवळून. नंबर 3 मन्नान शाह व शाहरुख मेंबर व प्लाट वासी ग्रुप जुना प्लाट येथून. मार्केट रोड, आरामिशीन चौक, मारवाडी गल्ली, राम मंदिर मार्गे गुप्ता चौक, मुहम्मदिया मस्जिद बाजार रोड, बस स्टँड चौक, मालेगाव रोड, आरामशीन चौक, राम मंदिर, अहिल्यादेवी नगर, धनगर वेतालवरून रात्री 10 वाजता बुरहानशाहवली दरगाहवर पोहोचतात. सदर संदलमध्ये नाचणारे घोडे तसेच घोडे चादर घेऊन चारचाकी वाहनावर चादर, सर्व भाविकांनी आपल्या आपल्या चादर बुरहानशावलीच्या मजारावर चढली जाते. तेथे सामाजिक शांततेसाठी आमच्या गावामध्ये देशामध्ये शांतता व सौहार्द कायम राहावा अशी बुरहानशाह वलीकडे सामूहिक प्रार्थना केली. यशस्वीकरिता सर्व समाज बांधव व गवकारी मंडळी, ग्रामपंचायत सरपंच व सदस्य यांचे सहकार्य लाभले. पोलीस विभागाने सुद्धा सुरक्षा व्यवस्थावर सहकार्य करून बुरहानशाह वली भक्तावर आपले कृपा दर्शविली. Mahabharat news Karanja, मुख्य संपादक रिजवान खान.